तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, परत आज एकदा आपण टेरेसवरती आलेलो आहे. पाऊस दोन तीन दिवस खूप जास्त चाललेला होता. तर पिकूचं काहीतरी वेगळंच असतं, साऊचं वेगळंच असतं. आज पिकूची मम्मा पण आहे. तर आता आहे ना आपण परत इथे एक नवीन गेम घेणार आहे. नीट उभे राहा, चला चला उभे राहा. तर आता आहे ना आपण इथे गेम घेणार आहे, लंगडी लंगडी खेळणार आहे. आता तू पण खेळणार आहे का?
हो, मला पण खेळायचंय.
हम्म चला, आता पिकूची मम्मा पण खेळणार आहे. हा तर हा तर रेस आहे इथून आपला आमचा एंड पॉईंट आहे त्याच्यापर्यंत आहे.
चला, शर्यत लावायची.
तर लंगडी लंगडी येते ना तुला? सावला येते. पिकूला येते का? तुला येते का? येते ना? तुला येते ना? हा चला, रेडी ना?
ए, मागं सरक, चल साऊ मागं सरक, साऊ माग.
चला हा लाईन मध्ये लाईन मध्ये लाईन मध्ये साऊ. हम्म चलो चलो रेडी, चलो वन टू थ्री गो.
ठीक आहे, उठा.
पिकूची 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 ए पिकू अशी थोडी असती का? हे पिकूची बघितली का इकडे?
लंगडी.
अशी थोडी असती का पिकू? असं नसती. होय पळायची नाही. बघ साव बरोबर खेळती. होय साव बरोबर आहे. बघ सावची बरोबर चालली. Come on Sau, Sau come on come on come on Sau, Sau come on. पिकूच्या मम्मीची अशी कोणती लंगडी? अशी कोणती लंगडी?
मी जिंकले.
साव जिंकली फक्त. साव एकदम व्यवस्थित खेळली. तू बेरा आता बर का.
पण मी माझ्या मध्ये राहील ना, साऊ जिंकली ना. एक
आता याच्यामध्ये चिटिंग झाली होती. पिकू पळत पळत गेला होता. पिकू प्रत्येक टायमिंगला चिटिंग करतो. तर आता आहे ना <clears throat> आता याच्यामधून आहे ना जो निघेल ना तो विनर होईल बरं का. आता एकदम सर्व व्यवस्थित आहे बरं का. ठीक आहे ना? हा तर चलो रेडी का? हा चलो वन टू थ्री गो. ए पिकू ये बाय साव आणि very good very good. सावटन सावटन इथूनच. पिकूच पिकूच खेळणंच वेगळं. पिकू असं नसतं यार. पिकू आउट आहे आता. पिकू आउट आहे बाबा.
मी जिंकले आता.
नाही तर साऊ जिंकली आहे. साऊ एकदम बरोबर खेळली.
मी
तू सेकंड नंबर आहे. पिकू पिकू हारलाय. पिकू नाही.
तर आता तर आता पिकू हारली तर पिकू एक साईडला. आता आता सेकंड राऊंड मध्ये साऊ आणि पिकूची मम्मा यांच्या दोघांमध्ये असेल.
मागं सरकून.
तर रेडी का तुम्ही? हा रेडी का? हा चलो one two three go. Come on Sau, Sau come on Sau turn. Sau चल साव चल साव पटकन, साव चल पटकन, साव चल. पिकूची पिकूची मामा चिटिंग करते तर पिकू का नाही चिटिंग करणार? साव जिंकली, साव जिंकली, व्हेरी गुड.
आपण दोघे हारलो.
दोघींनी पण चिटिंग केलेली, फक्त साव जिंकलेली इथे. Very good, yes. तर मित्रांनो आता दुसरा गेम आहे. तर इथे आम्ही तळ्यात मळ्यात खेळणार आहे आता. रेडी का मग? तर इकडं तळ्यात आहे, पिकून ते उभे ते मळ्यात आहे बरं का. साव नीट आता. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात,
ए, थांब ना इकडं.
तळ्यात बरोबर आहे ना? पिकून पिकून बरोबर उडी मारली ती. चला पिकूच काहीतरी वेगळं. चल चल चला नीट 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 उभे राहा.
ए, चल मागे.
परत एकदा बरं का आता. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. पिकू नीट, पिकू नीट. हा चला चाऊ. चला तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. पिकू सावल पिकू दोघे आउट झाले. चला परत एकदा. तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. ते हे नुसतंच उड्या मारते काय कसं.